नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण sadila piko करण्याआधी सरळ कशी कट करायची त्यासाठी मी एक खास सोपी ट्रिक इथे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, इथे साडी मी अशी पसरवून घेतलेली आहे आणि साडी कशी कट करायची सरळ रेषेतच आली पाहिजे. बघा, अशा सिल्की आणि सुळसुळीत साड्या असतात त्यांना खूपच कोणे असतात, कोपरे असतात, किती पण व्यवस्थित सरळ पिको केला तरी ते दिसायला सरळ बी दिसत नाही. तर कटिंग करतानाच एक ट्रिक वापरा की जेणेकरून सरळ आपली रेषेमध्येच अगदी कटिंग येणार आहे आणि मग पिको केल्यानंतर पण साडी एकदम सरळच दिसणार आहे. तर बघा काय करायचं आहे, सरळ रेषेत पिको यावं म्हणून काय करायचं आहे, आपण थोडंसं इथे असं पद्धतीने कोपऱ्यावर कट करून घ्यायचे आहे आणि नंतर काय करायचं आहे बघा, इथे एक धागा आपण तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने धागा खेचायचा आहे. बघा, एक धागा खेचल्यानंतर अगदी तो धागा खेचत खेचत आपण असं सरळ पूर्ण कडेपर्यंत असा धागा खेचून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला कटिंग करायला सोपं जाणार आहे धागा. तर बघा इथे बघा हे जी खेचलेली बाजू आहे तिथे बरोबर आपल्याला धागा ओढलेला आपल्याला दिसत आहे बघा, आणि त्या ओढलेल्या धाग्यावरूनच आपण अशा पद्धतीने कटिंग करत चालायचं आहे बघा. तर पूर्ण असा धागा खेचलेला आहे बघा आपण आणि त्याच्यावरच असं अशा पद्धतीने आपण आता इथे असं कट करून घेतलं आहे बघा. तुम्ही पाहू शकता इथे आपण साडी एकदम सरळ रेषेमध्ये कटिंग करून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला पिको कसा करायचा ते पण दाखवणार आहे. झटपट आपण पिको कशा पद्धतीने करायचा. ही ट्रिक्स वापरल्यानंतर तुमच्या साडीला अगदी सरळच पिको पण केल्यानंतर दिसणार आहे. तर चला आपण पिको करून घेऊया मशीनवर.
तर चला आता आपण sadila piko करून घेऊयात. बघा साडी उलटी किंवा सुईची आहे का ते व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आणि उलट्या बाजूकडून उलटी बाजू अशी घ्यायची आहे बघा ह्या पद्धतीने. आणि थोडंसं एवढं 5-10 म्हणजे बोटाचं अंतर सोडून आपण पिको करायला सुरुवात करायची आहे. तर असं का करायचं आहे, कारण सुरुवातीला काय होतं, सुरुवातीला मशीनमध्ये कपडा व्यवस्थित दुमडला जात नाही किंवा कडा व्यवस्थित लॉक होत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, थोडंसं एवढं अंतर बघा, एवढं अगदी एवढंसं अंतर सोडून इथून मी पिको करायला सुरुवात करणार आहे आणि यावर मी पिको नंतर करणार आहे. ते बघा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कसं तुम्हाला समजेल की ह्या उरलेल्या कपड्याचा मी पिको कसा करते. तर इथपासून सुरुवात करणार आहे. तर बघा, तर मशीनमध्ये पिको करताना व्यवस्थित जमणार आहे बघा. तर आता पिको करायला सुरुवात करूया. तर काय करायचं आहे बघा, ह्या हाताने कपडा पुढे ओढून धरायचा आहे आणि दुसऱ्या हाताने पण कपडा पाठीमागे एकदम सरळ धरायचा आहे, जेणेकरून पिको करताना व्यवस्थित येणार आहे. बघा दोन्ही हाताने कपडा व्यवस्थित खेचायचा आहे, खूप जास्त पण नाही, पण सरळ धरायचा आहे. थोडं थोडंसं पुढे खेचत कपडा पुढे सरळ धरायचा आहे आणि पुढे थोडासा एका हाताने खेचायचा आहे, पाठीमागच्या हाताने सरळ धरायचा आहे. मग पिको अगदी व्यवस्थित येतो सारखा. तर आता बघा पूर्ण पिको इथे करून झालेला आहे. आता जे अगोदरचा जो बघा मी इथे कपडा सोडून दिला होता त्या कपड्याला काय करायचं आहे बघा, अशा पद्धतीने उलटा करायचा आहे आणि त्याला पण पिको इथून करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता ही पद्धत वापरल्यामुळे बघा दोन्ही साईडच्या कडा अगदी व्यवस्थित व्यवस्थित लॉक होतात. ते खूप छान असा दोरीमध्ये सरळ असं पिको केलेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता एकदम सरळ दोन्ही कडांना खूप छान असं बघा पिको आपण केलेला आहे सरळ रेषेमध्ये. तर नक्की ही पद्धत तुम्ही ट्राय करा, सरळ रेषेमध्येच तुमचं पिको येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.